शहरातील पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी ताकडगावचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता भाऊगिरी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, कशामुळे त्यांचं उपोषण सुरू आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. दत्ता भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा अगोदर.
मी दत्ता रामगिरी, राहणार ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं दत्ता भाऊ, तुम्ही आज पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसलात, काय मागण्या आहेत आपल्यावर प्रमुख?
मागणी अशी की गेवराई पंचायत समिती कार्यालयामार्फत नरेगाचे जे ताकडगाव ग्रामपंचायत हद्दीत कामं झालीत, हे अत्यंत बोगस झालीत. गेवराईचा सातबारा, गेवराईचा PTR, गेवराईचा आधार ताकडगावात लाभ उचलला आहे. मग मतदान करायला ताकडगावचे ग्रामस्थ, लाभ उचलायला गेवराई शहरातले. सातबारा नसताना एरी उचलल्यात, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. हे बघा, सातबारा गेवराईचं, हे ग्रामपंचायतचा ठराव, हे ते सगळं. हे कसं आहे म्हणजे मतदान करायला ग्रामस्थ, पुढाऱ्यांनी मतदान आलं की गावातल्याला मतदान करा म्हणायचं. पंचायत समिती कार्यालय नाही ना ग्रामपंचायतनी संयुक्त बाहेरच्या लाभार्थ्याला लाभ द्यायचं. मग गावातले नुसते मतदान करायलाच का काय? पंचायत समितीने समजा बिलं काढलेत, मग बिलं काढलेत तर पंचायत समिती 15,000च्या घरकुलासाठी लाभार्थ्याला म्हणते घरं बांधा. 3-3 1.5-1.5 लाखाचा गाय गोट्याचं मस्टर म्हणजे कुशल उचलून देते. मग त्यावेळेस हे कुठं जाते ते अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी यांचं लक्ष कुठं जाते? ज्यावेळेस लाभार्थ्याला जर PMचं घरकुल आलं, ते म्हणतात 15,000त म्हणते तुमचं हे करा, काय बेसमेंट करा. मग 1.5 लाखाचं गाय गोट्याचं कुशल हे बोगस उचली देत. गाय गोटाच नाही तर मग बरं उचलू द्या, वैयक्तिक लाभ गावासाठी उचलू द्या गावानी, पण त्या लाभार्थीने ते लाभ तर काम तर करायला पाहिजे ना. हे चाललं आहे काय नेमकं? एखादा लाभार्थी घरा आला का म्हणला मला सातबारा विहीर खांदायची, मॅडम म्हणतात कामं बंद, तुमच्या गावात कामं चालू आहेत. कामं कुठं चालू आहेत? नुसत्या कागदावर.
बरं, हप्ते पडलेत का न कामं करता अशा लोकांना?
हे का पडलेत ना, माझ्याकडे पुरावेत. मी उपोषणाला बसतो म्हणजे मी मोगम बसत नाही. ज्यावेळेस बसन त्यावेळेस कागदाचे पुरावे असते तर मग बसतोय.
बरं दत्ता भाऊ, आता नेमकं तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी एकच आहे, मॅडमनी मंजुरी दिली, अधिकाऱ्यांनी कुशल काढलेत, पैसे उचललेत, त्या गावात काम आहेत का बघा ना, दोषीवर कारवाई करा. असं म्हणत नाही मी 100% बोगस झालेत, काहींनी कामं केलेत ना, ज्यांनी केलेत ते त्यांचं स्वागत करतो मी, पण 20% कामं झाले तर 80% बोगस. पुन्हा पंचायत समितीने म्हणायचं पंचायत समिती बोगस कामं करीत नाही, गाव लेवलचे पुढाऱ्यांनी म्हणायचं आम्ही बोगस कामं करीत नाहीत. हे काय? मी बी म्हणतो ते बोगस करीत नाहीत, त्यांच्यासारखं शाहू कोणीच नाही, ते सभ्य माणसं आहेत. मला कागद दिसलेत म्हणून बसलो आहे मी, मग आरोप थोडंच आहे कुणाला.